सर्व ताईंना व दादांना नमस्कार ना नमस्कार. आज आई करणार आहे कोबीची सुकी भाजी आहे बघा, व्यवस्थितपणे बारीक चिरता येळ्याने. आणि कोबूचा कांदा होता आपला दहा रुपयाचा बाजारातून आणलेला. याला खूप फवारे मारायला असते असतात, जेणेकरून आता आपण याला चिरून घेतल्यानंतर व्यवस्थित पाणी स्वच्छ धुवून घेणार आहे दोन पाण्यामध्ये. आणि सर्वात पहिल्यांदा याची घाण काढायची बघा अशा पद्धतीने, जेणेकरून वरचे फवारे असतात ना ते कातड्यांना असतं ते काढून घ्यायचे. आणि याच्यामध्ये बघा किती प्रकारचे छानशा भाज्या होऊ शकतात होऊ शकतात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जवळजवळ पंधरा वीस मिरच्या टाकलेल्या आहे, एक चमचा मीठ, एक चमचा हळद आणि शेंगदाणे टाकलेले आहे. अंदाजानुसार भाजी घट्ट का पातळ करायची. आणि आता ही चुलीवरती आपली कोबूची घट्ट भाजी होणार आहे सुका. आणि इकडे कोबूच्या याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे बघा. हे बघा आता चुलीवरती लगेचच कढई ठेवलेली आहे, तेल टाकायचं आहे अंदाजानुसार. एक ओगळी टाकलेली आहे, जवळजवळ अडीच तीन ओगळ्या टाकायच्या असेल बहुतेक, कारण की बारीक ओगळी आहे ना तेलाची, त्याच्यामुळे. इकडे आता चहाची भांडी झालेली आहे, लगेच सकाळीच ही भाजी चालू आहे कोबूची आईंची. चुलीवरती बा कोजाळ्या किती उडत आहे आज. चांगलं तेल गरम होऊन द्यायचंय. हे बघा आताच मिक्सरमधून बारीक करून आणलेले आहे शेंगदाणे, मिरच्या आणि हळद आणि मीठ होते त्याच्यामध्ये, ते सर्व तेलामध्ये टाकलेलं आहे. आता व्यवस्थित परतून घ्यायचं आणि सर्व गोष्टी हलवून घ्यायच्या आहे बघा.
राहू दे एक पेपर.
हे बघा व्यवस्थितपणे हलवून घेतल्यानंतर थोडं गरम झाली का आता लगेचच आपल्याला कोबूचा कांदा टाकायचा आहे. मिरच्या काही बारीक नाही झाल्या, त्याच्यामुळं आता आई इथं पळीना बारीक करून राहिले त्यांना. व्यवस्थित परतून झाली का मिरची मग ती आपल्याला कोबूचा कांदा टाकायचा आहे. चाळ भरपूर चालू, काही वेळेस मिरची जळू शकते असं वाटतंय मला. आता कोबू पाण्यामध्ये व्यवस्थित धुवून घेतलेला आहे, आता टाकलेला आहे बघा. आता सर्व कोबू को कढईमध्ये टाकल्यामुळे ना आता ते पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायचं आहे बघा. मिरची संग मिक्स झाला पाहिजे, त्याला हळद बिळद सर्व काही लागलं पाहिजे ना, त्याच्यामुळे आता आई वर खाली करताय त्याला. एकदम कोबीची भाजी आपली स्वादिष्ट आणि खमंग लागते खायला. एकदम चुलीवरची गा गावरान पद्धतीची भाजी, जेणेकरून शेतातूनच कोबीचा कांदा आणला. भरपूर काही पिकते आमच्या शेतामध्ये. आता आई व्यवस्थितपणे त्याला मिरचीला कालून घेत आहे बघा. आता ये याची वाफ दाबायची का नाही ते सांगा तुम्ही.
दाबायची.
वाफ दाबून आपल्याला पाच दहा मिनिटं चांगला तो शिजून द्यायचा आहे, म्हणजे शिजन लवकरात लवकर. हे बघा अशा पद्धतीने आता झाले. आता सर्व काही त्याच्यामध्ये वाफ दाबून आता तो शिजणार आहे. एकदम खायला खमंग आणि स्वादिष्ट लागतो हा कोबूचा कांदा. हे बघा आता लगेचच आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि तो वाफाच्या याच्यामध्ये भरपूर काही मोठ्या प्रमाणावर शिजू शकतो व्यवस्थित बघा. आणि आता वाफ दाबलेली आहे, व्यवस्थितपणे शिजवून द्यायचं आहे. तोवर शिजतोय तोवर दुसरे काम करूया आपण. बघू शकतात आता चुलीवरून आता कोबूचा कांदा खाली घेतलेला आहे आणि चांगला शिजलेला आहे हा मस्तपैकी आपला एकदम चुलीवरची भाजी होती कोबूच्या कांद्याची, बघू शकतात. आणि अशी भाजी जर तुम्ही बनवली असेल तर नक्की सांगा. इकडे आपली भा भाकर बनवायची तयारी चालू झालेली आहे बघा चुलीवरती अशा प्रकारे. आणि भाकरी पण अशा बनवतात एक नंबर. चला मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.